रणनीती न्यूज चॅनेलला आजच सबस्क्राईब करा आणि रहा अपडेट.
लाडक्या बहिणींना दोन हजार शंभर रुपये कधी देणार? विरोधकांचा मंत्री अजितदादा यांना थेट सवाल. अर्थमंत्री अजित पवार महायुती सरकारचा नव्या सरकारमधील पहिला अर्थसंकल्प मांडत असताना अजित पवार मांडत असताना राज्यातील अनेकांचे लक्ष लागून असलेल्या लाडक्या बहिणींसाठी देखील घोषणा केली, पण यावेळी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या लाखो लाभार्थी महिलांच्या हाती निराशाच लागली आहे. निवडणुकीनंतर दरमहा एकवीसशे रुपयांच्या हप्त्याच्या प्रतीक्षेत असलेल्या महिलांना वाढीव हप्त्यासाठी आणखी काही काळ वाट पाहावी लागणार आहे, असेही अजित पवार यांनी सांगितले. अर्थसंकल्पीय भाषणात अजित पवार म्हणाले की या लोकप्रिय योजनेअंतर्गत सुमारे दोन कोटी त्रेपन्न लाख सुमारे दोन कोटी त्रेपन्न लाख लाभार्थी महिलांना जुलै दोन हजार चोवीसपासून आर्थिक लाभ देण्यात आले असून यासाठी तेहतीस तेहतीस पूर्णांक दोनशे बत्तीस कोटींचा खर्च झाला आहे. त्याचवेळी साल दोन हजार पंचवीस दोन हजार सव्वीसमध्ये या योजनेसाठी सरकारने एकूण छत्तीस हजार कोटी रुपये नियतव्यय प्रस्तावित केले आहे. या योजनेतून मिळणाऱ्या अनुदानाचा उपयोग काही महिला गटांना आर्थिक उपक्रमासाठी बीज भांडवल म्हणून केला असून अशा गटांना आणखी प्रोत्साहन देण्यासाठी विशेष योजना हाती घेण्याचे विचाराधीन आहे. महायुती सरकारकडून गेल्या वर्षी सुरू करण्यात आलेल्या लाडकी बहिणींना विधानसभा निवडणूक विजयानंतर दरमहा एकवीसशे रुपये देऊ असं सरकारकडून आश्वासन देण्यात आलं होतं, पण अद्यापही याबाबत कोणतीही घोषणा झालेली नाही. सरकार स्थापन होऊन महिने उलटले तरी सरकारने यावेळी अर्थसंकल्पातून देणार लाडक्या बहिणींचा हप्ता वाढलेला नाही, उलट लाडक्या बहिणींना पंधराशे रुपयेच मिळतील असंच दिसत आहे. लाडक्या बहिणींव्यतिरिक्त लेक लाडकी योजनेअंतर्गत एक लाख तेरा हजार लाभार्थींना थेट लाभ देण्यात आल्याचंही अर्थमंत्र्यांनी आपल्या भाषणात म्हटलं. तसंच साल दोन हजार पंचवीस सव्वीसमध्ये या योजनेकरता पन्नास पूर्णांक पंचावन्न लाख कोटी रुपये नियतव्यय प्रस्तावित करण्यात आले आहेत. राज्यातील मुलींच्या व्यावसायिक शिक्षणाला प्रोत्साहन देण्यासाठी शिक्षण शुल्क आणि परीक्षा शुल्काची शंभर टक्के प्रतिपूर्ती करण्यात येत असून मान्यताप्राप्त उच्च आणि व्यावसायिक अभ्यासक्रमांमध्ये केंद्रीभूत प्रवेश प्रक्रियेद्वारे प्रवेश घेणाऱ्या आणि वार्षिक उत्पन्न आठ लाख रुपयांपेक्षा कमी आहे अशा कुटुंबातील मुलींना या योजनेत आर्थिक लाभ दिले जातात.